हो का, इथे जी गर्दी दिसते ना तुम्हाला, ती आगरी कट्ट्याचीच गर्दी आहे. हो का, की खूप गर्दी आहे. आणि वडापाव घ्यायला अर्धा तास लाईनमध्ये लावावे लागतात, तेव्हा तो आपल्याला भेटला आहे आता. नमस्कार मित्रांनो, मी Aditya Veer Thane, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलोय, आपण आहे ना कोपरीला आलोय, ठाणा ईस्टला कोपरीमध्ये, ठाणा ईस्टला कोपरीला अष्टविनायक चौकामध्ये तंदूर भट्टी वडापाव इथे भेटतो. बघूया आता किती गर्दी येते आपण. हो का, हे अष्टविनायक चौक आहे. इथून सरळ पुढे आलात की इथे अभिषेक राणेचं इथे ऑफिस आहे बॅक साईडला. इथे समोर आहे बघा, एवढी गर्दी आहे. ते अष्टविनायक कट्टा म्हणून आहे, इथे बघू शकता तुम्ही. इथे तंदूर वडापाव भेटतो. इथे कसं बनवतात ते आपण पद्धत आता बघणार आहोत. चला तर मग जाऊया, टेस्ट पण करणार आहोत आणि कसं आहे ते पण आपण त्यांना विचारू. केवढी गर्दी आहे बघू शकता. त्या साईडला पण, तिथे पण आहे, खूप गर्दी आहे. आता काका पूर्ण बिझी आहेत. आपण थोड्या वेळाने त्यांच्याशी आपण बोलूया, जेव्हा ते एकदम फ्री होतील तेव्हा आपण, तोपर्यंत आपण टेस्ट करूया. वडापाव आहे इथे, तंदूर वडापाव. चव बघूया आपण कशी आहे यांची ती. चला तर मग खाऊन चव सांगूया आपण यांना. आता आपण बाईट घेणार आहोत.
गेल्या वर्षी त्याचीच भेटली.
हे जी चव आहे ना मित्रांनो, वड्याची एक आहे, परत तंदूरची एक चव आहे, वड्याची चव आहे, पावामध्ये ना तंदुरीची चव आहे, परत मियोनीज आहे, चीज, असं सगळ्याची प्रत्येकाने त्यांचा प्रायव्हेट मसाल्याची एक चव आहे. टेस्ट चांगली आहे. कधी तुम्ही आलात तर नक्की येऊन जावा. 50 रुपयाला एक वडा आहे. 50 रुपये हे वर्थ आहे एकदा खाण्याला. कसं बनवतात ना ते बघूया. त्याची बनवण्याची पद्धत आहे ना ती आपण बघणार आहोत इथे. हे बघा कसे बनवतात ते तुम्ही बघू शकता.
9 दे पहिला, 9 आणि 6, 15 दे, 15.
इथे बघा तंदूर आहे, तंदूर होतोय वडापाव.
बनवाल का? थांबायला लागेल मॅडम, टाइम लागेल.
तर ताई, आपलं नाव काय?
माझं नाव वीणा पंढरीनाथ दाभोळकर.
ओके, किती वर्ष आले इथे तुम्ही?
2017पासून स्टॉल आहे.
स्टॉल, ओके. ताई नमस्कार, Aditya Veer Thane या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
Thank you sir.
आज म्हणजे अगोदरपासून वडापाव चालू झाला आहे, तंदूर वडापाव. हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं दाखवायला मी आलो आहे. तर कसं काय मनात आलं की आपण हे वडापाव असं करूया म्हणून, काढूया म्हणून?
वडापाव तर साधा होता, त्यांचा मुंबईचा जो फेमस वडापाव, तो साधा वडापावपासून सुरुवात केलेली. त्याच्यानंतर मेयोनीज वडापाव, तंदुरी वडापाव, असेच पण काहीतरी नवीन करायचं, तर त्यामुळे आम्ही तंदुरी वडापाव चालू केला. आणि तंदुरी वडापाव हा ठाण्यामध्येच प्रथम चालू झालेला आहे. अष्टविनायक कट्टा.
ओके.
गाडी कोणाची आहे समोर? गाडी पुढे लावून या. हा. भाई, सबको आवाज दो, गाडी निकालने को बोलो. दादा, घे.
अंकल, मुझे वडापाव दो ना. अंकल मुझे दो वडापाव दो ना.
मेरे को दो बटाटा भजी, दो बटाटा.
मुझे दो ना एक वडापाव पहला, साधा वडापाव.
चटणी मत
चटनी मत डालना, चटनी मत डालना.
व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंटमधून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.